नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्यासमोर dhyasvardichaacademy YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्त्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज सहा ऑगस्ट आणि दररोज सकाळी साडेसहा वाजता आपण पाहतो वीस प्रश्न. प्रत्येक प्रश्न महत्त्वाचा आणि ताकदीचा असतो. सर्वप्रथम आपल्याला शुभप्रभात, गुड मॉर्निंग मित्रांनो. जर आपण चॅनलला नवीन असाल तर नक्की चॅनल सबस्क्राईब, लाईक आणि सर्वांना शेअर करा, जेणेकरून आपल्याला स्पर्धा परीक्षा करणाऱ्या विद्यार्थ्याला मदत होऊ शकते करंट अफेअर चालू घडामोडीची. ठीक आहे मित्रांनो, कालचा प्रश्न असा होता, महाराष्ट्रात कोणता दिवस शाश्वत कृषी दिन म्हणून साजरा केला जाणार आहे? याचं उत्तर आहे सात ऑगस्ट हा दिवस आपण साजरा केला जाणार आहे. आजचा पहिला प्रश्न, वाघाच्या घनतेच्या बाबतीत अलीकडे जगात पहिले स्थान कोणी मिळवले आहे? मित्र, हा आजचा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. तो उत्तर आहे बांदीपूर व्याघ्र प्रकल्प याने पहिले स्थान मिळवलेले आहे. डिटेल पाहूया. कर्नाटक राज्यातील बांदीपूर व्याघ्र प्रकल्पाने वाघांच्या घनतेच्या बाबतीत अलीकडे जगात पहिले स्थान कमवलेले आहे, हे सुद्धा आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. आणि एक चौरस किलोमीटर क्षेत्रात सर्वाधिक वाघ आढळतात अशी ही जागतिक स्तरावर मान्यता आहे. बावीस तेवीस मध्ये भारतात झालेल्या वाघांची गणना मध्ये बांदीपूरमध्ये वाघांची सर्वाधिक घनता नोंदवली गेली आणि सध्याही तोच आहे. हा प्रकल्प निलगिरी बायोस्फिअरचा एक भाग आहे, लक्षात असू दे. ठीक आहे, दुसरा प्रश्न, सेतुबंधन विद्वान योजना कोणी सुरू केली आहे? मित्र लक्षात ठेवा, प्रश्न असा विचारलाय की सेतुबंध विद्वान योजना कोणी सुरू केली आहे? तर शिक्षण मंत्रालयाने सुरू केली आहे. इन डिटेल पाहूया आपण. सेतुबंध स्कॉलर स्कीम योजना भारत सरकारच्या शिक्षण मंत्रालयाने सुरू केली आहे. केंद्रीय संस्कृत विद्या विद्यापीठ नवी दिल्ली यांच्या सहकार्याने ही योजना राबवली जाते. या योजनेचा उद्देश पारंपरिक गुरुकुलम शिक्षण घेतलेल्या विद्यार्थ्यांना औपचारिक पदवी आणि उच्च शिक्षण म्हणजे I I T सारख्या संस्थांमध्ये संशोधन करण्याची संधी मिळवून देणे आहे. पारंपरिक शिक्षण प्रणाली आणि आधुनिक शिक्षण व्यवस्थेमधील दरी भरून काढण्यासाठी ही योजना महत्त्वाची आहे. ओके, तिसरा प्रश्न, भारतातील पहिला स्वदेशी ग्रीन हायड्रोजन प्लांट कोणत्या बंदरावर सुरू करण्यात आलेला आहे? खूप सुंदर प्रश्न आहे, लक्षात ठेवा. याचं उत्तर आहे दीनदयाळ बंदर बंदर कांडला येथे सुरू करण्यात आलेला आहे. भारतातील पहिला स्वदेशी मेक इन इंडिया एक मेगावॅट क्षमतेचा ग्रीन हायड्रोजन प्लांट सुरू. उद्घाटन केंद्रीय शिपिंग मंत्री सर्वानंद सोनोवाल यांच्या हस्ते. दरवर्षी एकशे चाळीस मेट्रिक टन ग्रीन हायड्रोजन उत्पादन, भविष्यातील विस्तार दहा मेगावॅट क्षमतेपर्यंत कार्यक्षमता वाढवण्याचा मानस आहे, लक्षात ठेवा. ओके, चौथा प्रश्न, कंबोडियाने कोणत्या भारतीय महिलेद्वारे सुरू करण्यात आलेल्या हरगिला पक्षाचे संवर्धन मॉडेल स्वीकारले आहे? मित्र हो, प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. तर उत्तर आहे पौर्णिमा देवी बर्मन यांच्या हस्ते हा स्वीकारलेला आहे. कंबोडियाने आसामच्या हरगिला संवर्धन मॉडेलला स्वीकारले आहे. हे मॉडेल पौर्णिमा देवी बर्मन यांनी सुरू केले होते. हरगिला पक्षाला ग्रेटर है ना ॲडज्युटंट स्टार्क म्हणतात. पौर्णिमा बर्मन यांनी व्ही टीला गोल्ड ग्रीन ऑस्कर पुरस्कार व नारी शक्ती पुरस्कार मिळालेले आहे. लक्षात ठेवा, पौर्णि पौर्णिमा देवी बर्मन यांना.
पाचवा प्रश्न, S R Y gene test सुरू करणारी संस्था कोणती आहे? एस आर वाय ही जीन टेस्ट सुरू करणारी कोणती संस्था आहे? तर जागतिक ॲथलेटिक्स सुरू केलेलं आहे. काय आहे, आपण महत्त्वाचा पार्ट पाहूया. S R Y gene test. S R Y gene test ही प्रकारची लिंग चाचणी असून ती जागतिक ॲथलेटिक्स वर्ल्ड ॲथलेटिक्स संघटनेने सुरू केली आहे. हा नियम एक सप्टेंबर पंचवीस पासून लागू होणार आहे. विशेषतः महिला खेळाडूमध्ये लिंग तपासणी. एस आर वाय सेक्स आहे ना, डिटर्मिनिंग रिजन वाय जेन चे लिंग निश्चित करतो. लक्षात ठेवा एस आर वाय, ठीक आहे, म्हणजे महिलामध्ये काही पुरुष पण असू शकतात असा अंदाज आहे, त्यासाठी हे चेक करण्यासाठी सुरू केलेलं आहे. S R Y gene test world ॲथलेटिकने सुरू केलं आहे. मुख्यालय मोनॅको, अध्यक्ष सेबेस्टियन को, स्थापना अठरा जुलै एकोणीसशे बारा, जागतिक ॲथलेटिक्स दिन सात मे आणि जागतिक ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप पंचवीस सप्टेंबरमध्ये सुरू होत आहे. ओके, नेक्स्ट क्वेश्चन सहावा, जागतिक फुफ्फुसांचा कर्करोग दिन कधी साजरा केला जातो? लक्षात ठेवा, प्रश्न विचारलाय कधी साजरा केला जातो, हा सुद्धा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. याचं उत्तर आहे एक ऑगस्ट रोजी साजरा केला जातो. ठीक आहे, ओके, आपण डिटेल पाहूया, लक्षात ठेवा. जागतिक कर्करोग दिन चार फेब्रुवारी असतो, जागतिक फुफ्फुस दिन पंचवीस सप्टेंबरला असतो, वर्ल्ड वाईड वेब दिन एक ऑगस्टला असतो, त्यासोबत लक्षात ठेवा. आणि फुफ्फुसांचा कर्करोग कधी असतो? एक ऑगस्टला असतो. ठीक आहे, शोधक कोण आहे बाबा याचा? टीम बर्नल बर्नर्सली, एकोणीसशे एकोणनव्वद. थीम भविष्याचे सशक्तीकरण, एक समावेशक, सुरक्षित आणि खुले वेब तयार करणे हा त्याचा मुख्य उद्दिष्ट आहे. मग जागतिक फुफ्फुसांचा कर्करोग दिन एक ऑगस्टला असतो, जागतिक कर्करोग दिन चार फेब्रुवारी असतो, फुफ्फुस दिन पंचवीस सप्टेंबरला असतो आणि आणि एक ऑगस्टमध्ये आणखी काय वर्ल्ड वाईड वेब दिन सुद्धा आपण साजरा करतो. ओके, सातवा प्रश्न मित्र हो, अमेरिकेने भारतातील आयातीवर किती टक्के कर लादण्याची घोषणा केली आहे? तर मित्र हो, पंचवीस टक्के कर लादण्याची घोषणा केलेली आहे. आठवा प्रश्न, मिशेल डोहार्टी यांची कोणत्या प्रतिष्ठित पदावर नुकतीच नियुक्ती करण्यात आलेली आहे? मित्र हो, प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. तर ब्रिटनच्या खगोलशास्त्रज्ञ रॉयल याच्यावर निवड करण्यात आलेली आहे. मिशेल हो डोहार्टी, लक्षात ठेवा. ओके, मिशेल डोहार्टी गेल्या तीनशे पन्नास वर्षात ब्रिटनच्या खगोलशास्त्रज्ञ रॉयल है ना, रॉयल ॲस्ट्रॉनॉमर्स पदावर नियुक्त होणाऱ्या पहिल्या महिला ठरल्या आहेत. याची सुरुवात झाली सोळाशे पंच्याहत्तर. यांचे कार्य काय की ब्रिटनच्या राजे आणि सम्राटांना खगोलशास्त्र विषयक सल्ला देण्याचं काम करतात. आणि खासियत पाहायला गेले मिशेल डोहार्टीची, लक्षात ठेवा मित्र हो, त्या नासाच्या कॅसिनी मोहिमेत सक्रिय होत्या आणि शनी चंद्राच्या एन्सेल, काय मित्र हो लक्षात ठेवा, एन्सेल्सवरून बाहेर पडणाऱ्या पाण्याच्या वाफेचे जेट्सचा शोध लावण्यात मोलाची भूमिका बजावली आहे. मिशेल डोहार्टी ह्या महिला आहेत.
नेक्स्ट नववा, तीस जुलै पंचवीस रोजी रशियाच्या कामचटका द्वीपकल्पात कोणत्या नैसर्गिक आपत्तीमुळे त्सुनामीचा इशारा देण्यात आलेला होता? मित्र हो, तर भूकंपामुळे तो इशारा देण्यात आलेला होता. मग रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन आहेत, राजधानी मॉस्को आहे आणि रशि चलन काय रशियन रुबल आहे, लक्षात ठेवा. पुढे दहावा प्रश्न, विक्रम साराभाई अंतराळ केंद्राचे नवीन संचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर डॉक्टर ए राजराजन यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. लक्षात असावं, लक्षात ठेवा, डॉक्टर ए राजराजन. डिटेल पाहूया आपण. ठीक आहे, केंद्रीय भारतीय अवकाश संशोधन संस्था अंतर्गत एक मोहिमेचा महत्त्वाचा संशोधन केंद्र आहे. याचं मुख्यालय तिरु तिरुवनंतपुरम केरळमध्ये आहे. स्थापना एकवीस नोव्हेंबर एकोणीसशे त्रेसष्ट. हे केंद्र भारताच्या उपग्रह प्रक्षेपण वाहनांच्या डिझाईन आणि विकासासाठी जबाबदार आहे. भारतीय अंतराळ कार्यक्रमाचे जनक विक्रम साराभाई यांच्या स्मरणार्थ या केंद्राला त्यांचे नाव देण्यात आलेले आहे. ओके, नेक्स्ट क्वेश्चन अकरावा, ए I impact summit सव्वीस कोणत्या देशात आयोजित केली जाणार आहे? तर आपला देश भारतात आयोजित केली जाणार आहे. कोणत्या मंत्रालयाने अलीकडे अपना घर नावाचा महत्वाकांक्षी उपक्रम सुरू केला आहे? त्याचं उत्तर आहे पेट्रोलियम आणि नैसर्गिक वायू मंत्रालयाने सुरू केलेला आहे. तेरावा, भारतीय सैन्य दिव्य दृष्टी हा सराव कोणत्या राज्यात आयोजित केला आहे? कोणत्या राज्याचं? उत्तर आहे सिक्कीममध्ये आयोजित करण्यात आला आहे. अलीकडे आंतरराष्ट्रीय अंतराळ संस्थावर नासाचे क्रू अकरा मिशन कोणी पाठवले आहे? तर SpaceX ने पाठवलेले आहे, लक्षात ठेवा. पुढे पंधरावा, लक्षात ठेवा, चौदावा झाला, पंधरावा पाहतोय. सतरावा पुरुष आशिया Cricket कप पंचवीस कोणत्या देशात आयोजित केला आहे? सतरावा पुरुष आशिया Cricket कप तर यू ए ए मध्ये आयोजित करण्यात आलेला आहे. सोळावा, अलीकडे चीन आणि कोणत्या देशाने जपानच्या समुद्रात संयुक्त नौदल सराव सुरू केला आहे? तर उत्तर आहे रशिया आणि कोणी केला? चीनने केला आहे. ठीक आहे. पुढे सतरावा, कोम चक्रीवादळाचा कोणत्या देशावर परिणाम झालेला आहे? तर उत्तर आहे लक्षात ठेवा, चीन देशावर तो झालेला आहे. पुढे अठरावा, ए आय आधारित रस्ता सुरक्षा प्रकल्प करणारे देशातील पहिले राज्य कोणते ठरले आहे? तर उत्तर प्रदेश राज्य ठरलेले आहे. एकोणीसावा, निलगिरी वर्गातील तिसरे जहाज I N S Himgiri अलीकडेच भारतीय नौदलाला कोठे सुपूर्द करण्यात आलेले आहे? तर ते कलकत्तामध्ये सुपूर्द करण्यात आलेले आहे. विसावा प्रश्न, सशस्त्र सीमा बलचे एस एस बीचे सव्वीसावे महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर संजय सिंघल यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. आणि मित्र, आजचा प्रश्न, अलीकडेच जगातील सर्वात मोठा आठ पॉईंट आठ तीव्रतेचा भूकंप कोणत्या देशात झाला आहे? भारत, रशिया, जपान, फ्रान्स. आपल्याला उत्तर सांगायचं आहे कमेंटमध्ये. उत्तर चुकू दे, उत्तर बरोबर असू दे मित्र हो, उत्तर सांगत जा. ठीक आहे. आणि आज आपण इथेच थांबू. उद्या याच टाइम रोजी याच वेळी भेटू मित्रांनो. धन्यवाद. Thank you.